आरोग्य शिबिर वगैरे याप्रमाणे अनेक का उपक्रम त्यांनी या भागामध्ये राबवले. तरुणांसाठी बघायला तर रोजगार संधी उपलब्ध करून दिली की
आणि गिरिराज भाऊंना 100% मतदान होणार आणि गुलाल आमचाच होणार.
बाहेरच्या आयात उमेदवार दिलेत, त्यामुळं त्यांचा कार्यक्रम होणारच.
जर
चांगलं वाटतं, तरुण नेतृत्व आहे, व्यक्तिमत्व चांगलं आहे, समाजकारण आहे, राजकारण आहे त्यांच्या घरात.
जी माणसं निवडून दिलं, झुकतं माप मिळणार आहे त्यांना, झुकतं माप मिळलंच पाहिजे, म्हणून तर गिरिराजलाच निवडून दिलं पाहिजे.
की लहान आजारापासून मोठ्या आजारापर्यंत सर्व उपचार हे मोफत कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी झालेले आहेत. असे भाजपच्या लोकांनी कुणीही केलेलं नाही.
या आधी नगरसेवक कोण होते आणि कुठल्या पक्षाचे होते?
या आधी जे नगरसेवक होते, 2 राष्ट्रवादीचे होते, 3 राष्ट्रवादीचे होते आणि बीजेपीचे होते.
झाला ना त्याच्यातून काय विकास वगैरे काय?
त्यांनी भुकेलेला घास दिलेला आहे आणि एज्युकेशन सिस्टीममध्ये पण त्यांचा खूप मोठा हात आहे.
जरी 44,000 कोटी मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली असली तर त्याचा अधिकार शिंदे साहेबांनाच आहे. आणि
बदल होईल असं वाटतं?
100% हे सगळं
बदल होईल.
भाजपने काय केलं, आज सगळे बाहेरचे उमेदवार ज्यांनी कष्ट घेतले त्यांना बाजूला ठेवलंय आणि बाहेरचे आयात उमेदवार दिले, त्यामुळं त्यांचा कार्यक्रम होणारच.
जर पाठीमागचा कार्यकाळ आणि आताचा कार्यकाळ काय फरक वाटतो एकंदरीत?
फरक आहे की हो,
भाजपचे तेवढ्याच पद्धतीने तेवढे स्ट्रॉंग असल्याचं देखील बोललं जातं.
ते त्यांचं मतदान पण इथं नाही आहे, त्यामुळे स्ट्रॉंगचं आहेत का नाही ते आम्हाला पण माहीत नाही.
आता समोरून आता गिरिराज सावंत यांच्या विरोधात उभे राहिलेले, त्यांचं मतदान नाही आहे, मग कोणत्या आशेवरती भाजपने तिकीट दिलं?
ते गटार जास्त आहेत आणि रस्ते कमी आहेत. तुम्ही जर का बघितलं तर गटाराची जी भूमिका आहे ती रोडच्या कडेने असली पाहिजे. जर का तुम्ही धनकुटीमध्ये जर का फिरले तर रोडच्या मध्ये.
पुण्यातील प्रभाग क्रमांक 37 ड मधून गिरिराज माजी मंत्री तानाजी सावंत यांचे चिरंजीव गिरिराज सावंत हे नशीब आजमावताना दिसून आहेत. त्याच अनुषंगाने आज उपमुख्यमंत्री हे काय सांगाल, आज गिरिराज सावंत एवढी क्रेज काय तरुणांमध्ये?
सुशिक्षित उमेदवार आहे, बरीच कामं गिरिराज सावंत साहेबांनी इतक्या वर्षे केलेली आहे, लोकहिताची कामं केलेली आहेत, त्यामुळं गिरिराज सावंत साहेबांची क्रेज आहे आणि बऱ्याच मंडळांचा त्यांना पाठिंबा आहे.
एवढी या पाठीमागेच्या कार्यकाळामध्ये भाजप नगरसेवक असतील किंवा अन्यही त्या कार्यकाळामध्ये कुठे कामे झाले त्याच्या अगोदर?
नाही, कामं झालीत, पण गिरिराज सरांची कामं केलीत हे कामं आतापर्यंत कोणीच केलेलं नाही आहेत. गेल्या 3 वर्षामध्ये ह्या भागामधलं सर्वात मोठं आरोग्य शिबिर हे गिरिराज सावंतनी केले. त्याच्यामध्ये त्यांना मोफत साहित्य वाटप असेल आणि अगदी लहान आजारापासून मोठ्या आजारापर्यंत सर्व उपचार हे मोफत कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी झालेले आहेत. असे भाजपच्या लोकांनी कुणीही केलेलं नाही आहे. पण आम्ही लोकांवर टीका करण्यापेक्षा आम्ही काय केलं हे आम्ही तुम्हाला सांगतो.
खरं तर या पाठीमागे जे कोणी नगरसेवक असतील त्यांनी आधी काम दाखवलं, पण आता गिरीश भाऊंनी आधी केलं मग दाखवलं, काय सांगाल?
गिरिराज भाऊ सावंत आहे, त्यांचं कार्य हे जे बेसिक गरजा आहेत त्याच्या पलीकडे जाऊन कार्य आहे. उदाहरणार्थ आरोग्य शिबिर असेल, गरजूंना मदत असेल किंवा ज्या लोकांना पोटाला अन्न मिळत नाही ते भुकेचा घास, असं सामाजिक कार्य खूप आहे त्यांचं.
काका, नाव काय आपलं?
व्यंकटेश थोरात.
वय किती आहे?
75 75.
काय मग एवढे गिरीराज सावंत याच्या पाठीमागे एवढी लोक का आहेत?
त्यांचं सामाजिक कार्य जे आहे ना, कार्यानं त्यांना सगळ्या लोकांवर प्रेम निर्माण झालेलं आहे.
हा हा
ते त्याग आहे त्यांच्याकडे, सत्तेवर नसताना कामं केलेले आहेत.
बर, मग या प्रभागामध्ये आधी कामं झाली नाहीत का?
बरेच 5 वर्ष तरी याचा कारभार होता ना, हा निवडणुका नव्हत्या ना, त्यामुळे आपापच यांचं कार्य झालं, भरपूर कार्य केलं.
हा, पाठीमागचा कार्यकाळ आणि आत्ताचा कार्यकाळ काय फरक वाटतो एकंदरीत?
फरक आहे की हो, लोक पहिलं आरोग्यासाठी नुसतं झाडापुरता खराटा घ्यायची, आता प्रत्यक्ष हे झाडूनच खराटा घेते.
बर, कोण गेले आतापर्यंत?
आतापर्यंत असं म्हणजे बरेच जण
नाही, आता तुम्ही सांगताय केलं कार्य केलं, कुणी केलं कार्य?
गिरीराज तानाजीराव सावंतनी केले आणि कार्यपुस्तिका काढली त्यांची, कार्यपुस्तिका काढली त्यांची, तर त्या पुस्तिकेत सगळी कामं आहेतच.
हा, अच्छा, आहेत.
आणि महत्वाचं काय माहिती आहे का, आज जी मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली परवा 44,000 कोटी पुण्याच्या विकासासाठी, पण त्यातलं 44,000 कोटी सातबारा शिंदे साहेबाचा असल्यामुळं त्यांच्याच खात्यावर जमा होणार आहेत.
हा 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 हा,
त्यांची माणसं निवडून झुकतं माप मिळणार आहे त्यांना, झुकतं माप मिळणार पाहिजे म्हणून तर गिरीराजलाच निवडून दिलं पाहिजे.
आज उपमुख्यमंत्री येणार आहे तिथे.
यानं त्यांच्याच सातबारा आहे ना, नगरविकास मंत्री तेच आहेत, त्यामुळे जरी 44,000 कोटी मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली असली तर त्याचा अधिकार शिंदे साहेबांनाच आहे आणि शिंदे साहेबच कुठल्या वार्डात झुकतं माप द्यायचं ठरवणार आहेत.
बर, हा,
त्यामुळे आमचं मत आहे गिरीराज सावंताला निवडून द्यावं आणि झुकतं माप आणावं आणि पुण्यातला एक नंबरचा वार्ड विकासाचा वार्ड बनवावा अशी आमची इच्छा आहे.
एकंदरीत तसं पाहिलं गेलं तर यांनी सांगितलं की अनेक कोणकोणत्या कॅम्पेनच्या माध्यमातून त्यांनी सेवा केली जनतेची असं वाटतं एकंदरीत.
त्यांचे अनेक सामाजिक दैनंदिन गरजा जे गरिबांच्या आहेत ते पुरवण्याचा, भुकेलेला घास, आरोग्य आणि स्वच्छता, ज्या दैनंदिन गरजा आहेत ते पुरवण्याचा त्यांनी पूर्ण प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि अतिशय 24 तास काम करणारे तरुण तडफदार नेते, अशा नेत्याला पुण्याचं मुख्य करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि नशिबाने एकनाथराव शिंदे आदरणीय उपमुख्यमंत्री त्यांच्याकडेच खाता असल्यामुळं महानगरपालिकेचं नक्कीच मागच्या पुढच्या सगळ्या अडचणी दूर करण्याचे गिरीराज सावंत मार्फत प्रयत्न होतील.
हा, आता माझ्यासोबत काही ते महिला आहेत जे लाडक्या बहिणींसाठी जे उपक्रम राबवले जातात त्याचा कुठेतरी गिरीराज सावंत यांना फायदा होईल असं वाटतं.
सगळ्याच योजना चांगल्या पद्धतीने राबवलेल्या आहेत आणि त्या योजनेचा पण फायदा होऊ शकतो. का तर महिला ह्या अर्ध जग हे महिलांचं व्यापलेलं आहे आणि महिलांसाठी नक्कीच त्यांचं आर्थिक सक्षमीकरण महत्त्वाचं होतं.
ताई, काय सांगाल, पहिल्या प्रभागामध्ये आणि आत्ताच्या प्रभागामध्ये ज्यावेळेस यांची एंट्री झाली त्यावेळेस ते काय वाटतं एकंदरीत पाहता परिसरामध्ये देखील?
चांगलं वाटतं, तरुण नेतृत्व आहे, व्यक्तिमत्व चांगलं आहे, समाजकारण आहे, राजकारण आहे, त्यांच्या घरात चांगला वारसा आहे, उत्तम आहे. गिरीराजदादा नक्की येणार अशी पूर्णपणे खात्री आहे मला.
खरं तर पहिल्यांदाच हे नशीब आजमावताना कुठेतरी दिसून येतं, यश मिळेल?
नक्की मिळेल, 100% मिळेल.
एवढी पाहिलं गेलं तर तरुणांमध्ये गिरीराज सावंत यांची एवढी क्रेज काय आहे?
गिरीराज सावंत तर खूप काम केलेलं आहे आणि अजून करणार आहे आणि आम्ही सगळंच त्यांच्यासोबत आहे. त्यांनी भुकेलेला घास दिलेला आहे आणि एज्युकेशन सिस्टीम मध्ये पण त्यांचा खूप मोठा हात आहे.
गिरीराज सावंत यांच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवले तर देखील पाहायला मिळाले पुणेकरांना, या प्रभागातील लोकांना. काय वाटतं एकंदरीत पाहता आता?
नाही, त्यांनी जे उपक्रम केले ते खूपच छान केलेले आहेत आणि 100% आहे की ते येणारच.
आता आलात आपण, कशासाठी आलात नेमकं आणि काय आहे?
नाही, हा आमचाच एरिया आहे ना, आमचाच आहे, त्यामुळे ते येणारच
आहे. गिरीराज सावंत पहिल्यांदाच नशीब आजमावताना दिसून येत आहेत, यश मिळेल?
नशीब चमकणार आहे.
चमकणार आहे. आज प्रभाग ड मधून गिरीराज सावंत यांचं नशीब आजमावताना कुठे दिसून येत आहेत, काय वाटतं एकंदरीत परिस्थिती पाहता?
परिस्थिती पाहता गिरीराज भाऊ निवडून येतील असं वाटतंय, कारण त्यांचं काम कार्यसिद्धी प्रतिष्ठानपासून आजपासून नाही, मागच्या अनेक दिवसापासूनचं काम त्यांचं चांगलं आहे त्या आणि ह्या एरियात म्हणलं तरी गिरीराज भाऊंचा चांगला हे आहे.
काय म्हणजे त्यांनी कशा कुठल्या माध्यमातून त्यांनी
कार्यसिद्धीच्या माध्यमातून त्यांनी भरपूर असा विकास केलेला आहे. गोरगरिबांना आज भुकेलेला एकही माणूस भुकेलेला राहत नाही. त्यांच्या मार्गदर्शनाखाली एकही माणूस या एरियात असा नाही की जो उपाशी आहे असा नाही.
तसं पाहिलं प्रभागामध्ये, या प्रभागामध्ये गुन्हेगारीचं देखील स्वरूप खूप मोठं होतं.
आणि
कशा पद्धतीने हे आता कमी करण्याचा कुठे प्रयत्न होईल?
100% होईल, कारण त्यांनी त्याच्यासाठीच प्रयत्न केलेला आहे. नवयुवकांची फळी बांधलेली आहे आणि जे काय गुन्हेगारी प्रवृत्ती आहे ती बंद करायसाठीच गिरीराज सावंत यांनी उमेदवारी स्वीकारलेली आहे.
यश मिळेल असं वाटतं?
100% यश मिळणार.
पुढच्या बाजूने भाजपचे देखील तेवढे स्ट्रॉंग असले देखील बोलले जातं.
जरी असले तरी कसं असतं, शेवटी माणूस बघून मतदान होत असतं आणि गिरीराज भाऊंना 100% मतदान होणार आणि गुलाल आमचाच होणार.
माजी मंत्री तानाजी सावंत यांचा कुठेतरी इथं फायदा भेटेल, फायदा होईल असं वाटतं?
100% होणार. त्यांच्याच माध्यमातून गिरीराज सावंत काम करतायत, त्यामुळे 100% साहेबांचा आशीर्वाद आणि जनतेचा आशीर्वाद मिळून गिरीराज भाऊंच्या अंगावर गुलाल 100% पडणार.
पडणार, काय म्हणते, गुलाल पडणार म्हणतात.
हो, गुलाल पडणारच, कारण तानाजीराव सावंत यांच्या मार्गदर्शनाखालीच हे सगळं चालू आहे आणि त्यांना प्रदीर्घ अनुभव आहे नुसता, आणि जनतेची जी नाळ आहे ती तानाजीरावांनी जोडलेली आहे.
त्यांनी तेवढी कामं केलं लोकांमध्ये, त्यांचे भरपूर म्हणजे त्यांनी आजपर्यंत लोकांची भरपूर कामं केलेली आहेत आणि आजपर्यंत मंडळासाठी पण त्यांचं भरपूर सहकार्य लाभलेलं आहे. म्हणजे सार्वजनिक मंडळामध्ये रक्तदान शिबिर असो किंवा त्यांना कुठल्याही प्रकारचं किंवा एखादा मंदिर फंड असो, हे प्रत्येक गोष्ट त्यांनी मंडळांना म्हणा प्रत्येक सहकार्य त्यांनी मदत केलेली आहे. त्यामुळे जो काय जमूस आहे त्यामुळे इथपर्यंत पोहोचलेला आहे.
समोरून भाजपचे तेवढ्याच पद्धतीने तेवढे स्ट्रॉंग असल्याचं देखील बोललं जाते.
तर ते त्यांचं मतदान पण इथं नाही आहे, त्यामुळे स्ट्रॉंगचं आहेत का नाही ते आम्हाला पण माहीत नाही. त्यांचं
नाही, आता समोरून आता गिरीराज सावंत यांच्या विरोधात उभे राहिलेले, त्यांचं मतदान नाही आहे इथे.
नाही आहे इथे.
मग कोणत्या आशेवरती भाजपने तिकीट दिले त्यांना?
ते बाहेरून त्यांना भाजपला माहिती असेल ना त्यांनी कुठल्या ह्याच्यात त्यांना इथे उमेदवारी दिली ते.
आपण याच प्रभागामध्ये आहात का?
100% इथे
काय काय मूलभूत समस्या काय वाटते एकंदरीत पाहता?
मूलभूत समस्या म्हणजे ट्रॅफिकची समस्या आहे.
ट्रॅफिक एक खूप मोठी समस्या आहे.
हा,
ट्रॅफिक एक खूप मोठी समस्या आहे आणि गिरीराज भाऊ हा एक खूप विजनरी आणि यंग लीडर असल्यासारखा आहे.
अच्छा.
त्यामुळे आमच्या भागातले जेवढे काही प्रभागातले लोक आहेत ते खूप जास्त फॉलो करतात त्याला. आणि आम्हाला असं जाणवतं की असा जर माणूस आम्हाला पुढे लीड करणार असेल महानगरपालिकेमध्ये तर आमच्या समस्या बऱ्यापैकी सगळ्या संपुष्टात येतील. त्यामुळे ही जी काय सगळी जनता आज जमलेली आहे हे पुढचे विजन्स आम्हाला जे गिरीराज भाऊने दाखवलेले आहेत त्याच्यासाठी जमलेली आहे.
या प्रभागामध्ये गुन्हेगारीचं देखील प्रमाण खूप असल्याचं देखील बोललं जात आहे.
दोन बोल रे.
हा,
गुन्हेगारीचं प्रमाण वाढायचं कारण म्हणजे इथं बेरोजगारी तेवढीच झालेली आहे. ज्या प्रकारे इथली लोकसंख्या वाढलेली आहे त्या प्रमाणात इथं लोकांना रोजगार उपलब्ध झालेला नाही आणि ज्या वेळेस रोजगार उपलब्ध होत नाही त्यावेळेस माणूस गुन्हेगारीकडे वळतो. तर गुन्हेगारीकडनं लोकांना बंद करून आपण काहीतरी मेन प्रवाहात आणायचा प्रयत्न गिरीराज भाऊच्या मार्फत नक्कीच करणार आहे. आणि तसं आम्हाला आश्वासनही दिलेलं आहे भाऊने की रोजगार मेळावे भरवले जाणार आहेत आणि याच्या आधीही भरवले गेलेले आहेत. पण आता भाऊ एकदा
आता लोक सांगितले की ते कॅम्पेनच्या माध्यमातून शिबिर असेल किंवा असेल तर
हो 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 हे आता आम्ही मेडिकल कॅम्प्स तर घेतोच आहे, त्याचबरोबर आता आहे ना रोजगार मेळावे पण सुरू होणार आहेत आणि रोजगार हा खूप मोठा मुद्दा असतो गुन्हेगारीला कमी करण्याचा.
बदल होईल असं वाटतं?
100% हे सगळं जे भगवं वादळ दिसतंय ना
बदल होईल
100%.
तुम्हाला,
कशा स्वरूपात असेल ती, काय वाटतं एकंदरीत?
काय एकंदरीत लोक जनभावना लोकांची बघा ना तुम्ही, काय तुम्ही लोकांची प्रतिक्रिया आत्तापर्यंत ऐकली असेल तुम्ही, जनभावना की 100% भाऊ महानगरपालिकेत पोहोचलेच पाहिजे अशी लोकांची जनभावना आहे.
एवढं भगवमय झालेलं दक्षिण पुणे कधी बघितलेलंच नाही.
का एवढी गिरीराज सावंत यांच्या तरुणांमध्ये एवढी क्रेज का आहे सध्या तरी पाहतोय आम्ही
सर्वांना सर्वप्रथम जय महाराष्ट्र. आणि तानाजीराव सावंत यांचे चिरंजीव गिरिराजजी सावंत यांच्याबद्दल सांगायचं झालं तर गेली 2 वर्षापासून ते पूर्णपणे कार्यरत आहेत. महिलांसाठी असेल, गोरगरिबांसाठी असेल, आपले ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, आरोग्य शिबिर वगैरे याप्रमाणे अनेक काय उपक्रम त्यांनी या भागामध्ये राबवले. तरुणांसाठी बघायला तर रोजगार संधी उपलब्ध करून दिली की जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज गरज आहे तरुणांना.
GSPच्या माध्यमातून.
GSPMच्या माध्यमातून त्यांनी तरुणांसाठी शिक्षण असेल, रोजगार संधी असेल, असं बरेच कार्यक्रम उपलब्ध करून दिले. त्याप्रमाणे त्यांच्याबरोबर जे सागर बारणे म्हणून आत्ता लढाई करतात आहेत, दोघांचा असं चौघांचं बॅनर आहे. अ मधून सागरदादा बारणे आहेत, ब मधून सुरक्षित धनकोडे आहेत.
ते झालं, पण एकंदरीत तसं पाहिलं गेलं तर मूलभूत समस्या काय आहेत या प्रभाग ड मधून?
मूलभूत समस्या तसं जर का बघायला गेलं तर आपले लाईट, रस्ते, पाणी, ड्रेनेज ह्याच्या पलीकडे जाऊन त्यांचं विजन आहे.
या आधी नगरसेवक कोण होते आणि कुठल्या पक्षाचे होते?
याआधी जे नगरसेवक होते 2 राष्ट्रवादीचे होते, 3 राष्ट्रवादीचे होते आणि BJPचे होते.
झाला ना त्याच्यातून काय विकास वगैरे काय?
विकास त्यांच्याकडनं फक्त लाईट, पाणी, वीज ह्याच्यापुढे अजून काही विकास झाला नाही. जो प्रभागाला जो गरज आहे, आता आमच्यासारख्या तरुणांना जर बघितलं, आमच्यासारख्या नोकऱ्यांची गरज आहे. आज कित्येक इंजिनियर घरी बसून आहेत. आज प्रभागामध्ये जे रोजगार आपले जे योजना आहेत, जे महाराष्ट्र शासनाचे होते, PMCचे जे योजना आहेत, ते घराघरात तळातळ पोचून आहेत. आज उपमुख्यमंत्री सहायता निधी आहे, मुख्यमंत्री सहायता निधी आहे, जो गोरगरिबांसाठी हॉस्पिटलचा निधी पुरवतात तो जनतेपर्यंत तुम्ही पोहोचवत नाही.
रस्त्यांची परिस्थिती काय आहे एकंदरीत?
रस्त्यांची परिस्थिती मी सांगतो तुम्हाला, रस्त्यांमध्ये गटार जास्त आहेत आणि रस्ते कमी आहेत. तुम्ही जर का बघितलं तर गटाराची जी भूमिका आहे ती रोडच्या कडेने असली पाहिजे. जर का तुम्ही धनकोडीमध्ये जर का फिरले तर रोडच्या मध्ये गटार आहेत.
चेंबर
आज कितीतरी लोकांचे ॲक्सिडेंट त्या ठिकाणी झालेले आहेत.
लक्ष नाही दिलं कोणी,
प्लॅनिंग नाही,
लक्ष देत काही प्लॅनिंग नाही आहे, काय नाही काय नाही, त्याप्रमाणे लक्ष दिलं पाहिजे. त्याप्रमाणे जर का बघितलं तर हा शिवसेनेचा चौकांचा जो पॅनल आहे अतिशय सक्षम आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जर का चौकांना जर का जनतेने निवडून दिलं बहुमतांनी तर 100% धनकोडी आणि कात्रज विभाग झाल्याशिवाय राहणार नाही, एवढी गॅरंटी तुम्हाला देतो.
बदल होईल असं वाटतं या भागामध्ये?
नक्कीच होणार.
पुढले पण तेवढे स्ट्रॉंग असले देखील बोलले जाते भाजपमधून का?
असले तरी कंटाळलेत लोक. आता एखाद्या तरी एकदा शिवसेनेला द्यावं, धनुष्यबाणाला, कारण याच्या आधी तुम्ही भाजपला दिलंय,
हा
जर का माझा
राष्ट्रवादीला दिलंय, घड्याळाला दिलंय, तर एक चान्स सेनेला द्यायला हरकत नाही पुण्यामध्ये.
हा हा.
कारण
आता आम्हाला अशी देखील माहिती मिळाली जे भाजपकडून उभे राहिलेत त्यांना ते मतदान देखील नाहीत बाहेरचे, काय खरं आहे खोटे?
जर का सर विकास केला असता,
भाजपने काय केलं, आज सगळे बाहेरचे उमेदवार ज्यांनी
हा
कष्ट घेतले त्यांना बाजूला ठेवलंय आणि बाहेरच्या आयात उमेदवार दिलेत, त्यामुळं त्यांचा कार्यक्रम होणारच.
जर प्रभागाचा विकास केला असता सर तर पक्ष बदलण्याची वेळ आली नसती.
हा.
जो प्रभागाचा विकास करतो त्याला पक्षाची गरज नसती, स्वतःच्या हिमतीवर लढू शकतो. आज तळागाळात काम करणारे सगळे कार्यकर्ते आहेत, तळागाळात काम करणारे महिला आहेत, त्यामुळे 100% धनकोडी कात्रज डेअरीमध्ये भगवा पडल्याशिवाय राहणार नाही.
देशात भाजप आहे, राज्यात बदल आहे, मग इथं भाजप का नको?
सेना आहे ना बरोबर, तर देशात पण आहे, राज्यात पण आहे, तर इथं का नको?
अच्छा,
यामुळे लोकांनी विचार करावा. जर
एकामध्ये आणि अनेकांमध्ये ताकद भरपूर असते. एक आणि अनेक, जर का एकटा किल्ला कधी चढू शकत नाही, अनेक सोबत घेतलं तर 100% किल्ला चढू शकतो. हा आमची शिवसेनेची ताकद आहे आणि या महाराष्ट्राच्या शिवसेनेची ताकद येणाऱ्या दिवसामध्ये 100% दिसेल. आदरणीय एकनाथ शिंदे यांच्या विजय 100% नाही, 1000% विजय 100% फिक्स आहे.
विजय कितपत आहे?